आणि आज आपल्या औरंगाबाद शहरामध्ये संभाजीनगरमध्ये अ, राम मंदिर इथं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, पूजापाठचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले, काय सांगणार? बंदोबस्ताचे नियोजन कसे?
अ, जे भारतामध्ये अयोध्या या ठिकाणी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होणार आहे, परंतु आपल्या औरंगाबाद शहरातील किराडपुरा या ठिकाणी हे तीनशे वर्षापूर्वीचं जे मंदिर आहे, या मंदिरात मो- मोठ्या प्रमाणात आपण अ, भाविक येत आहेत. त्याकरिता जिन्सी पोलीस स्टेशनतर्फे आपण मोठ्या बंदोबस्त ठेवला. माननीय सी पी साहेबांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपल्याला दिलेला आहे, एस आर पी दिलेली आहे आणि बाकीचे इतर अ, पोलीस स्टेशनचा आणि बाहेरून आलेला जो बंदोबस्त आपण या ठिकाणी लावलेला आहे. त्यामुळे जे काही गर्दी होत असेल त्या गर्दीचं कंट्रोल करण्यासाठी पोलीस या ठिकाणी सज्ज आहे. तसेच काही कोणी अफवा जर पसरवत असतील तर सर्वांना अ, जनतेला विनंती आहे की एखाद्या काही जर अफवा असेल तर अफवावर विश्वास ठेवू नका आणि त्या संदर्भात काही जर माहिती मिळाली, अफवा जर तशा पसरत असतील तर त्यांनी आम्हाला तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती द्यावं. सगळ्या पोलीस स्टेशन सतर्क आहे. माननीय सी पी साहेबांनी पूर्ण शहरामध्ये बंदोबस्त ठेवलेला आहे. विशेष करून किराडपुरामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे, कारण मागच्या वर्षी जी घटना घडली त्यामुळे या ठिकाणी आपण अ, मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवलेला आहे.
तर हेल्पलाईन नंबरचा काय असेल, लोकांना अ, तात्काळ कॉन्टॅक्ट करण्यासाठी हेल्पलाईन नंबर?
अ, मी nine five five two five two five zero seven nine हा माझा वैयक्तिक आणि पोलीस स्टेशनचा नंबर आहे. तरी तात्काळ जिन्सी पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही घटना घडल्यास तात्काळ आम्हाला या याच्याशी संपर्क साधावा. जय हिंद.
जय महाराष्ट्र.